वसमतच्या भ्रष्ट तहसीलदारचे जिल्हाधिकारी यांच्यासमोर वाचले पाढे व महसूल मंत्र्यांकडून ही चौकशी करण्याचे आदेश. बदली न केल्यास पक्षाच्या वतीने आमरण उपोषण करणार. कैलास निकाळजे. वसमतच्या तहसीलदार शारदा दळवी यांनी केलेल्या विविध भ्रष्टाचाराची चौकशी करून त्यांची बदली करण्यात यावी, याबाबतचे निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाडा अध्यक्ष कैलास निकाळजे यांनी थेट मुंबई येथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रत्यक्ष भेट देऊन दिले. तसेच जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन तहसीलदारांच्या भ्रष्ट कारभाराचे पाढेच वाचले. तहसीलदारांच्या बदलीची कारवाई न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा निवेदनात देण्यात आला. वसमत येथील तहसीलदार शारदा दळवी यांनी वाळू, क्रेशर, वीटभट्टी, सनवट, कूड कायदा आदीमध्ये भ्रष्टाचार केल्याचा आरोप कैलास निकाळजे यांनी केला. त्यांनी याबाबत थेट महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची मुंबई येथे मंत्रालयात भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी श्री बावनकुळे यांनी हिंगोली जिल्हाधिकारी यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क करीत तहसीलदार शारदा दळवी यांच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. यानंतर कैलास निकाळजे यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन तहसीलदारांच्या भ्रष्ट कारभाराचे पाढेच वाचले. तसेच तहसीलदार शारदा दळवी यांची बदली न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. त्यामुळे आगामी काळात भ्रष्ट कारभाराचे आरोप असलेल्या तहसीलदार शारदा दळवी यांची बदली होईल का, याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. यावेळी बोलताना काय म्हणाले कैलास निकाळजे, पाहुयात.
मी कैलास निकाळजे, आरपीआय आठवले पक्षाचा मराठवाडा अध्यक्ष, कामगार आघाडी. वसमत तालुक्याच्या तहसीलदार श्रीमती शारदा नारायण दळवी यांच्या विरोधामध्ये आमचे आमच्या पक्षाचे चौदा ऑगस्ट रोजी मंत्रालय येथे आंदोलन आणि आत्मदानाचा इशारा दिलेला आहे. त्या अनुषंगाने महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेब यांनी स्वतः जिल्हाधिकारी हिंगोली माननीय गुप्ता साहेब यांना फोन केला आणि यांना पत्र दिलं की यांची चौकशी करून अहवाल सादर करा म्हणून. त्या अनुषंगाने आज आम्हाला माननीय जिल्हाधिकारी हिंगोली गुप्ता साहेब यांनी आम्हाला वेळ दिला. त्या वेळामध्ये विषय आमचा असा आहे की वसमतचे तहसीलदार ह्या कंप्लीट जातीवादी आणि भ्रष्टाचाराने माखलेल्या तहसीलदार आहेत. म्हणून यांची तक्रार अशी आहे की ह्या मुजर आणि यम कार्ड चालवणाऱ्या आहेत, तुम्ही यम कार्ड समजा, यम कार्ड चालवणाऱ्या महिला अधिकारी आहेत, मुजर आणि आडमुठ आहेत, यांच्यामध्ये ॲटिट्यूड असा टचटच भरलेला आहे, जातीवादी आहेत. विषय असा आहे की वसमत वसमत तालुक्यामध्ये जेवढे घरकुल आहेत त्याच्यामध्ये शबरी आहे, रमाई आहे, या घरकुल योजनेला त्यांनी रेती पुरवठा बिलकुलच केला नाही. बोगस लाभार्थी दाखवून त्यांनी ती रेती परस्पर वीस हजार ब्रास प्रमाणे दुसरीकडे विकलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, जे मागासवर्गीय लोक आहेत, मागासवर्गीयाचे जे कार्यकर्ते आहेत ते समा समाजाचं काम, समाजाला अडीअडचणी दूर करण्यासाठी तहसीलमध्ये येऊन काम करतात, त्यांना सहकार्य करतात. त्या मागासवर्गीय क- अ, कार्यकर्त्यांना हे जातीभेद करून कॅबिनमध्ये येऊ देत नाहीत, तहसीलच्या प्रमासेसमध्ये येऊ देत नाहीत, बसू देत नाहीत. तसेच वसमत तालुक्यातील जेवढे निराधार योजना योजनेचे अ, लाभार्थी आहेत, या निराधार योजनेच्या लाभार्थ्याचे त्यांनी मंजुरी जर पहिल्या महिन्यात केली असेल तर सातव्या महिन्यात त्यांना पेमेंट देतात आणि सहा सहा महिन्याचं पेमेंट ते दाबून ठेवतात, ते दुसरीकडे कुठेतरी वापरले जाते. त्यातल्या त्यात मॅडम ज्या दिवशीपासून इथं आलेले आहेत, जॉईन झालेले आहेत, त्या त्यांनी इलेक्शन इलेक्शन मध्ये जे त्यांनी बिलं दिलेली आहेत ते बोगस पावत्या लावून बिलं दिलेली आहेत, त्यांचे बिलं तपासण्यात यावीत, देयकं तपासण्यात यावीत आणि त्यांच्या कॅबिन मधलं.